नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता पिक विमा बंद झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा राज्य सरकारने केलेली आहे. राज्यातील सर्वसमावेश पीक योजना बंद करण्याचा निर्णय घेतलेला असून तर एक रुपया पिक विमा बंद करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पिक विमा केला जाणार नाही, एक रुपयामध्ये पिक विमा भरला जाणार नाही, याविषयीची माहिती बघणार आहोत. त्याऐवजी एक सुधारित पिक विमा योजना लागू करण्यात मंजूर देण्यात आलेली आहे. या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय GR 9 मे 2025 रोजी जाहीर केलेला आहे. या योजनेची अंमलबजावणी आणि त्यात काय अडचणी आहे आणि काय तथ्य आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता, मंत्रिमंडळ बैठक निर्णय झालेला आहे. आता योजनेची मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. मित्रांनो, यापूर्वी 29 एप्रिल 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. या बैठकीत राज्यातील पिक विमा योजनेत मोठे बदल करण्यात ठरवले होते. एक रुपयाचा पिक विमा योजना बंद करून त्याऐवजी सुधारित पिक विमा योजना राबवण्याचं यावर सरकारने ठरवले होते. परंतु आता काय झालेले आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता की याच मंजुरीच्या आधारावर आज म्हणजे एकूण 9 मे 2025 रोजी शासनाने एक महत्त्वाचा GR जाहीर केलेला आहे. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विम्याचा लाभ अधिक प्रभावी आणि पारदर्शक होण्यासाठी आता शासनाने नवीन योजना काढलेली आहे. ती नवीन योजना कोणती आहे तर बघू शकता, नवीन योजनेमध्ये शेतकऱ्यांना विमा हप्ता कसा भरावा लागेल याची माहिती GRमध्ये दिलेली आहे. यापूर्वी शासनाने एक रुपयामध्ये विमा नोंदणी करण्याची सुविधा होती, परंतु आता योजनेमध्ये काही सुधारणा करण्यात आलेल्या आहे. परंतु त्या कोणत्या सुधारणा करण्यात आलेल्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघू शकता, शेतकऱ्यांना पुढील प्रकारे विमा हप्ता भरावा लागेल, पण तो कोणत्या प्रकारे हप्ता भरावा लागेल तो बघू शकता. खरीप पिकासाठी 2% विमा हप्ता भरायचा आहे, रब्बी पिकांसाठी 1.5% विमा हप्ता भरायचा आहे, त्याचप्रमाणे नगदी पिकांसाठी 5% विमा हप्ता भरायचा आहे. सर्व हप्त्यांचा काही भाग शेतकऱ्यांनी भरायचा आहे, तर काही भाग राज्य सरकार आणि काही भाग केंद्र सरकार भरणार आहेत. तर बघू शकता, तर उर्वरित जो भाग आहे तो शेतकऱ्यांना भरायचा आहे. तर किती टक्के भाग शेतकऱ्यांना भरायचा आहे याविषयी माहिती बघितलेली आहे. तर यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भर कमी होईल आणि त्यांना पीक योजना अधिक सहजपणे उपलब्ध करण्यात येईल, ही यामागील भूमिका आहे.
तर बघू शकता, योजनेच्या कार्यान्वयनाबाबत एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांच्या त्यांच्या पिकासाठी योग्य विमा संरक्षण मिळता येईल का? या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना विमा पोर्टल, बँक, सामायिक सुविधा केंद्र यासारख्या विविध माध्यमांद्वारे नोंदणी करता येईल का? असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा होणार आहेत. शेतकऱ्यांना या योजनेचा किती भाग आता मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
आणि हा शेतकऱ्यांना पीक विमा.
मिळण्यासाठी शेतकऱ्याला थोडी प्रक्रिया पार पाडावी लागेल आहे, पण या प्रक्रियेचा उद्देश शेतकऱ्यांना विम्याचा अधिक फायदा मिळवून देण्यासाठी होणार आहे. ही योजना खरीप आणि रब्बी हंगामासाठी लागू करण्यात येणार आहे. तसेच या योजनेचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे नुकसानासाठी नोंदणी करण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आपले नुकसान आणि विमा हप्ता योग्य ठिकाणी नोंदवून त्यांना विम्याचा लाभ घेता येईल यासाठी ही सुविधा देण्यात येणार आहे. सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान विमा भरपाई. नवीन पीक विमा योजनेत एक महत्त्वाचा बदल आहे. या योजनेत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानासाठी विमा मिळता येईल. यामध्ये कोणकोणते आहे तर बघू शकता की वादळ, चक्रीवादळ, गारपीट, भूस्खलन किंवा अतिवृष्टी, भूस्खलन यासारख्या काही नैसर्गिक आपत्तीमुळे, काही कीड रोग यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले तर त्या नुकसानीसाठी पीक विमा दिला जाईल. पेरणीपासून तर काढणीपर्यंत शेतकऱ्यांना काही नुकसान झाले असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना या पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. पिकाचे नुकसान झाले तर सर्व शेतकऱ्यांना त्यांची भरपाईसुद्धा दिली जाणार आहे. तर कप अँड कप पद्धत मोठा बदल. कप अँड कप ही कोणती पद्धत आहे तर बघू शकता, सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत एक नवीन पद्धत निर्माण केलेली आहे. कप अँड कप पद्धत मॉडेल लागू करण्यात आलेले आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहेत. जाणून घेऊया ही कप अँड कप पद्धत काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांनुसार नुकसानीच्या टक्केवारीनुसार विमा भरणा केला जाईल. उदाहरणार्थ, जर शेतकऱ्यांचे नुकसान 80% कमी असेल तर त्याला 20% अंमलबजावणी खर्च देण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांचे 80% नुकसान, 80%पेक्षा कमी नुकसान असेल अशा शेतकऱ्यांना 20% अंमलबजावणीच खर्च देण्यात येईल. फक्त त्यांना 20%च पीक विमा मिळणार आहे. पण जर नुकसानानुसार 80%पेक्षा जास्त नुकसान भरपाई असेल तर अशा शेतकऱ्यांना 110% नुकसान भरपाई देण्यात येईल. तसेच या मॉडेलनुसार शेतकऱ्यांना त्यांचे नुकसान भरपाईचे केवळ विमा कंपनीच नाही तर राज्य शासनाकडून देखील मदत दिली जाणार आहे.
विनिदा प्रक्रिया महत्त्व. विनिदा प्रक्रियेचे महत्त्व काय आहे? सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत अंमलबजावणी करण्यासाठी विनिदा प्रक्रिया महत्त्वाची आहे. या विनिदाद्वारे कोणत्याही कंपन्या पीक विमा राबवितील, याची हप्ता किती असेल आणि किती पीक विमा प्रत्येक जिल्ह्यासाठी लागू केला जाईल याविषयीची संपूर्ण माहिती आता त्यामध्ये दिली जाणार आहे. तपशील जाहीर केले जाईल. निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यावर राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समित्या मान्यते अंतिम निर्णय केले जाणार आहे. त्या निर्णयानुसार जे निर्णय घेतले जाईल त्यानुसार सर्व शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे. पीक विमा योजनेअंतर्गत भविष्यवाणी व अपेक्षा. तर बघू शकता, या सुधारित पीक विमा योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचा अधिक प्रभावी विमा संरक्षण देणे आहे. तसेच शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि पिकांच्या जोखमांच्या बाबतीत त्वरित प्रतिसाद देणे हे योजनेचे मुख्य ध्येय आणि उद्दिष्ट आहे. सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास या योजनेत मदत होईल. तर बघू शकता की त्वरित प्रतिसाद देणे हे मुख्य उद्देश आहे. केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली सूचनानुसार शेतकऱ्यांना त्वरित विमा भरपाई मिळेल आणि त्यांच्या जोखमीनुसार त्यांची अंमलबजावणी करण्यात येईल आणि त्यांना पीक विमा हा मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना आता या योजनेअंतर्गत पीक विमा मिळणार आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे? ज्या शेतकऱ्यांचे 80%पेक्षा कमी नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना 20% पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे 80%पेक्षा जास्त नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना 110% पीक विमा मिळणार आहे.